नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, उद्या सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. चंद्र या आठवड्यात धनु, मकर आणि कुंभ या तीन राशीतून प्रवेश करणार आहे, परिभ्रमण करणार आहे. त्यातली मकर ही त्याची नीच रास आहे, तर त्यामुळे मंगळवार, बुधवार आणि अर्धा गुरुवार या काळामध्ये तो फळ देणारही नाही किंवा कदाचित निगेटिव्हिटी वाढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यामुळे आता बारा राशींचं राशी भविष्य बघूया. मेष रास, सोमवार हा प्रवासाचे बेत आखण्याच्या दृष्टीने चांगला आहे, भाग्योदयाच्या दृष्टीने चांगला आहे. काही भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता आहे. काही दूरगामी परिणाम घडतील आयुष्यावरती अशा स्वरूपाचं अशा अशा स्वरूपाची घटना किंवा अपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळ, बुध, गुरु नोकरी धंद्यामध्ये थोडासा म्हणजे डल का का हे असेल कालखंड, या काळामध्ये काही करू नये असं वाटेल, जैसे ते राहावं असं वाटेल. आणि असं एकंदरीत आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. सर्वतोपरींनी चांगल्या प्रकारचा चे लाभ, चांगल्या प्रकारची परिस्थिती, चांगला काळ हा या आठवड्याच्या शेवटी मेष राशीच्या लोकांना येण्याची शक्यता आहे. त्यामुळे चार पैसे मिळवण्याच्या दृष्टीने हा आठवडा हा शेवट मात्र हा चांगला आहे. वृषभ रास, सोमवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने वाईट असेल. रस्ता ओलांडताना सांभाळा, कापणं, भाजणं, ॲसिडिटी यासारखा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळवार, बुधवार आणि अर्ध्या गुरुवारी प्रवास करताना सांभाळून राहा. प्रवासामध्ये दगदग, त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जीवनावरती दूरगामी परिणाम घड घडवणाऱ्या अशुभ अशा स्वरूपाची घटना ही तुमच्या या दिवसात घडू शकेल. आठवड्याचा शेवट चांगला आहे. नोकरी, धंदा, व्यवसाय या दृष्टीने अतिशय चांगला कालखंड आठवड्याच्या शेवटी आहे. मिथुन रास, जोडीदाराचं सहकार्य, का तुमचा जर व्यावसायिक पार्टनर असेल त्याचं सहकार्य या दृष्टीने सोमवार उत्तम आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने सांभाळायलाच हवा.
अंगावरती दुखणं काढू नका. डॉक्टरला पैसे गेले तरी चालतील, पण पुढे काही त्रास होईल असं वागू नका. आठवड्याचा शेवट चांगला आहे. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यावा लागेल. बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. भाग्योदयकारक घटना घडतील. त्या दृष्टीने आठवडा शेवट चांगला आहे. कर्करास. कर्क राशीच्या माणसाने सोमवारी सावध राहायला पाहिजे. गिडीनेस, थकवा, सर्दी, खोकला, पडसं याचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यवर्ती जोडीदाराचं सुख लाभणं म्हणण्यापेक्षा जोडीदाराकडून त्रास होण्याची शक्यता आहे. पॅसिव्हनेस एक प्रकारचा वाढेल. आठवड्याचा शेवट हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने सुद्धा वाईट जाण्याची शक्यता आहे. एखादा जुनाट होऊन गेलेला रा रोग हा पुन्हा डोकं वर काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिंहरास. सिंहराशीला सोमवार अतिशय उत्तम आहे. हार्मनी हार्मनी ज्याला म्हणतात, सुसंगती जीवनातली, तिचा अनुभव हा सोमवारी घेता येईल. योग्य गोष्टी योग्य वेळी घडणं, ठरलेल्या वेळी ठरलेली कामं होणं या दृष्टीने सोमवार अतिशय चांगला आहे. मंगळवार, बुधवार आणि अर्धा गुरुवार नोकर चाकरांकडून त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हाताखालचे लोक त्रास देतील. हाताखालच्या लोकांनी अचानक दांड्या मारल्यामुळे त्यांची कामं तुम्हाला करावी लागतील. हाताखालच्या लोकांनी केलेल्या चुकांमुळे तुम्हाला बोलणी ऐकावी लागतील किंवा तुमच्यावरती दोषारोप होईल, असं काही या आठवड्यात दिसतंय. आठवड्याचा शेवट चांगला आहे. जोडीदाराचं सहकार्य लाभेल. व्यावसायिक पार्टनरचं सहकार्य लाभेल. एकंदरीत आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. कन्या रास. आई जर असेल तर आईच्यासाठी सोमवार अतिशय चांगला आहे. चांगल्या बातम्या कळतील. घर, तुमची मालमत्ता या दृष्टीने म्हणजे हे घेणं किंवा बदली करणं, रिनोव्हेशन करणं यासाठी सोमवार अतिशय उत्तम आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवारही चांगला आहे. या सर्व म्हणजे ज्याला आपण स्थावर मालमत्ता म्हणतो त्या दृष्टीने हा आठवडा अतिशय चांगला आहे. हां, आठवड्याच्या शेवटी दगदग, त्रास, उद्विग्नता वगैरे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तूळ रास. सोमवार पराक्रमाच्या दृष्टीने चांगला आहे. नोकरी धंद्यामध्ये प्रगती कराल. मंगळवार, बुधवार, गुरुवार हा मानसिक अस्वस्थता, मानसिक अस्वास्थ्य, काही करू नये अशी एकंदरीत ज्याला म्हणजे डिप्रेशनमध्ये तुम्ही जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट हा अतिशय उत्तम आहे.
मुलांच्यामध्ये मन हे आनंदात घालवाल. ठरलेली तुमची कामं होतील, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. वृश्चिक रास, पैशाच्या दृष्टीने सोमवार चांगला आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हे पैसा आणि त्या दृष्टीने अतिशय उत्तम आहेत. गुंतवणूक करण्याच्यासाठी हे दिवस चांगले आहेत. नोकरीमध्ये नवीन जबाबदारी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात ती तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडाल. आठवड्याचा शेवट हा मात्र थोडा त्रासाचा होण्याची शक्यता आहे. हा आठवड्याच्या मध्यवर्ती बंधुवर्गाबरोबर काही वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट चांगला आहे. मानसिकदृष्ट्या आनंदाचे असेल, स्टॅबिलिटीचा असेल, चांगला आहे. धनुरास, सोमवार शरीर प्रकृतीच्यासाठी अतिशय उत्तम आहे. मानसिक स्थिती चांगली राहील, शारीरिक स्थिती चांगली राहील आणि त्यामुळे उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने हा चांगला आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार पैसा सांभाळा, खिसा पाकिट सांभाळा. थोडाफार नुकसानीचा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुठून येणार असतील पैसे तर ते आणखीन डिले होतील, म्हणजे येणार नाहीत. तुम्ही प्रयत्न केलात तरीसुद्धा पैशाची कामं न होण्याची शक्यता सोमवार मंग आपल्या मंगळवार, बुधवार, गुरुवारी आहे. शुक्रवार, शनिवार अतिशय उत्तम आहे. छोटे प्रवास होतील, बंधुवर्गाच्या भेटी होतील, चांगल्या बातम्या कळतील, नोकरीमध्ये जबाबदारी वाढेल किंवा प्रमोशन मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मकर रास, सोमवार हा खर्चाचा असेल, अनपेक्षित खर्च, न टाळता येण्यासारखा खर्च, त्याच्यामुळे सोमवार थोडाफार मानसिक त्रासाचा जाईल. मंगळवार, बुधवार, गुरुवार देखील ज्याला आपण नैराश्याचा किंवा निराश असण्याचा, म्हणजे मन नैराश्याने भरलं जाण्याचा असेल, काही करू नये असं वाटेल. जग दु दुष्ट आहे, जग हे अतिशय निर्मळ निर्मम आहे आणि आपल्याजवळ आपल्याला जगातले सगळे लोक हे आपलं वाईट करण्यासाठी जमलेले आहेत असा भास तुम्हाला मंगळवार, बुधवार, गुरुवारकडे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी दोन पैसे मिळतील, त्या दृष्टीने प्रयत्न करा, फायदा होईल. कुंभरास, सोमवार अतिशय उत्तम आहे. म्हणाल ते होईल, करीन ते ठरवीन ते धोरण, बांधाल ते तोरण अशी परिस्थिती असेल. मात्र याचा आनंद मंगळ, बुध आणि गुरुवारी तुम्हाला टिकवता येणार नाही.
अचानक धननाश होईल. अपरिहार्य अशा स्वरूपाचा खर्च समोर येऊन उभा राहील. वाहनं सावकाश चालवा, कायदा मोडू नका शक्यतो, नाहीतर दंड भरावा लागेल. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. मानसिक स्थिती उत्तम असेल, शारीरिक स्थिती उत्तम असेल आणि त्यामुळे आठवड्याच्या शेवटी आप्त, इष्ट, मित्र यांच्याबरोबर आठवड्याचा शेवट आनंदात जाईल. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींनी सोमवारी उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय यासाठी अतिशय चांगला आहे. मंगळ, बुध आणि अर्धा गुरु हा मात्र प्रचंड धावपळीचा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मानसिक त्रास, ज्याला आपण मन दुखावणं म्हणतात, अपेक्षित घटना न घडल्यामुळे मनाला त्रास होणं हे मंगळवार, बुधवार, गुरुवारी होऊ शकते. आठवड्याचा शेवट हा खर्चाचा जाईल. तोंड मिळवणी करताना नाकीनऊ येतील, तर त्या दृष्टीने हा आठवडा सावध राहा, सावधगिरी बाळगा. मंडळी, हे होतं बारा राशींचं राशी भविष्य. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कुणाला वैयक्तिक समस्या असतील तर त्यांनी माझ्याजवळ व्हॉट्सॲपवरती कॉन्टॅक्ट करायला काहीही हरकत नाही. धन्यवाद.